नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधींच्या सर्व योजना तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचे अतिशय महत्त्वाचे परिपत्रक या ठिकाणी आलेले आहे. महाराष्ट्र शासनाने आता सांगितले की हयातीचे जे प्रमाणपत्र आहे, जीवन प्रमाणपत्र आपण तहसील कार्यालयात नेऊन देतो किंवा बँकेत जमा करतो, ते प्रमाणपत्र आता ॲपद्वारे तात्काळ सादर करायचे आहे. त्या संदर्भातल्या महत्त्वाच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. तर मग मित्रांनो, त्यासाठी आता आपल्याला लवकरच हे प्रमाणपत्र सादर करणे गरजेचे आहे. तर यासाठी ही अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अशी गोष्ट आहे. जर आपण हे सा तात्काळ सादर केले नाही तर आपल्याला यापासून तोटा होऊ शकतो, आपली योजना बंद होऊ शकते. त्यामुळे सावधान राहणे गरजेचे आहे आणि लवकरात लवकर हे प्रमाणपत्र ॲपद्वारे तात्काळ सादर करणे गरजेचे आहे. तर मग या संदर्भात कोणते ॲप आहे, कशा पद्धतीने हे ॲप वापरायचे याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. त्याच्या आधी परिपत्रक काय आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत हे पत्र देण्यात आलेले आहे. अति तात्काळ प्रति जिल्हाधिकारी सर्व केंद्र पुरस्कृत योजनेतील लाभार्थ्यांच्या हयात दाखल्याबद्दल. मग मित्रांनो बघा, अति तात्काळ म्हणजे हे लगेच कारवाई करायची असते, त्यामुळे ह्या हयात दाखल्याबाबत हे पत्र आहे. तर काय माहिती दिली ती बघूया. विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येतात. केंद्र शासनाने केंद्र पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांच्या हयात दाखल्याबाबत बेनिफिशरी सत्यापन ॲप विकसित केले आहे. लक्षात राहू द्या, हे बेनिफिशरी सत्यापन ॲप विकसित केले आहे. या ॲपद्वारे केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट म्हणजे डी एल सी म्हणजेच हयातीचे प्रमाणपत्र ऑनलाईन जनरेट करायचे असून जनरेट केलेले प्रमाणपत्र एन एस ए पी पोर्टलवर अपडेट होणार आहे. बेनिफिशरी सत्यापन ॲपबाबतचे युजर मॅन्युअल या पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहे. केंद्र शासनामार्फत दिनांक चौदा व पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी performance review committee P R सीची बैठक नवी दिल्ली येथे आयोजित केली असून सदर बैठकीत बेनिफिशरी सत्यापन ॲपबाबत आढावा घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने बेनिफिशरी सत्यापन ॲपच्या साहाय्याने लाभार्थ्यांचे हयातीचे प्रमाणपत्र म्हणजे digital life certificate online generate करण्याची कार्यवाही तात्काळ करावी ही विनंती. सहपत्र वरीलप्रमाणे अव्वर सचिव महाराष्ट्र शासन यांचे हे परिपत्रक आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे असे परिपत्रक आहे. मग आपल्याला सर्वप्रथम बेनिफिशरी सत्यापन ॲप हे डाउनलोड करावे लागेल. त्यासाठी आपण आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी बेनिफिशरी सत्यापन ॲप बी एस ए असे ॲप येईल, त्याला इन्स्टॉल करायचं आहे. ते इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने स्क्रीन येईल. ही स्क्रीन आल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने त्याला क्लिक करायचं आहे. इथं रजिस्ट्रेशन के लिए आगे बढे, आगे बढे केल्यानंतर तुमचे ॲप पुढे जाणार नाही, कारण की तुमच्या मोबाईलमध्ये आर डी म्हणजे आर डी ॲप असणे गरजेचे आहे. म्हणजेच Aadhaar face R D, Aadhaar face R D हे ॲप असणे गरजेचे आहे. मग हे Aadhaar face R D app तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे मोबाईलमध्ये, तरच हे ॲप ओपन होणार आहे. मग आधार आर डी म्हणजे आधार फेस आर डी हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्ही परत ह्या ॲपमध्ये यायचं आहे. हे ॲप परत ओपन करायचं आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने जे काही आपलं बेनिफिशरी सत्यापन ॲप आहे ते ओपन होईल आणि त्यामध्ये बघा डिव्हाइस पंजीकरण, आधार नंबर टाकायचा आहे, संपर्क के लिए मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ईमेल करे पंजीकरण या ठिकाणी करायचं आहे. मग पंजीकरण म्हणजेच अपडेट करायचं आहे, सबमिट करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकता लाभार्थी सत्यापन आवेदन म्हणजे तुम्ही जे हयातीचं प्रमाणपत्र आहे त्याचं आवेदन या ठिकाणाहून केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे महत्त्वाचं ॲप आहे. याच्यावरून तुम्ही लगेच या ठिकाणी सत्यापन करून घ्या, तुमचं हयातीचं प्रमाणपत्र या ठिकाणी अपडेट करून घ्या. तर अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. सर्व लाभार्थ्यांपर्यंत, निराधारांपर्यंत ही माहिती पोहोचवा. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना तसेच इंदिरा गांधी निवृत्तीवेतन योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी हे हयातीचे प्रमाणपत्र डिजिटल अपलोड करणे गरजेचे आहे, ऑनलाईन अपलोड करणे गरजेचे आहे. शासनाचे तसे प्रमाणे पत्र आलेले आहे. तरी मित्रांनो, जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.